नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 जून 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली 6607 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 15,647 क्विंटल, जास्तीत दर 2020 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1420 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर 1740 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी अवकालेली 10,000 क्विंटल, जास्तीत दर 1751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी जास्तीत दर 2530 रुपये क्विंटल जाते.